नमस्कार, मी विशाल पाटील. मेट्रो एक्सप्रेसमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आता पाहूयात सविस्तर घडामोडी. सहकारी साखर कारखानदारी खाजगी क्षेत्राच्या ताब्यात जाणं योग्य नाही असा सूर काँग्रेसच्या ज्येष्ठ मंत्र्यांनी आळवलेला आहे. पुण्यामध्ये साखर संकुलाच्या परिसरामध्ये विठ्ठलराव विखे पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या हस्ते झालं. त्यावेळी हे मत व्यक्त करण्यात आलेलं आहे. राज्यामध्ये सहकार क्षेत्राची मुहूर्तमेढ विठ्ठलराव विखे पाटील यांनी रोवली आहे.
सहकार क्षेत्र ही महाराष्ट्राची खास ओळख, पण हेच क्षेत्र सध्या संकटात सापडलंय. या क्षेत्रासमोर असलेल्या अनेक संकटांचा पाढाच पुण्यात झालेल्या कार्यक्रमात काँग्रेसच्या नेत्यांनी वाचला. खासगी कारखानदारीमुळे हे क्षेत्र धोक्यात आलंय असं मत ज्येष्ठ काँग्रेस नेते बाळासाहेब विखे पाटील यांनी व्यक्त केलं. यावेळी बोलताना त्यांनी बँकांच्या धोरणावरही प्रश्नचिन्ह उपस्थित केलं.
इथून पुढे सहकारी कारखान्यांचं खाजगीकरण होणार नाही. इथून पुढे भाडोत्री देऊ, पण मुळात मालकांचा सभासदाला कारखाने परत करू. हे धाडशी पाऊल आहे. नाही त्यांचा काही लोकांनी त्यांना सहकार्य मिळणार नाही, मला जाणीव आहे. पैशाची ओळख टिकणार नाही.
दुसरीकडे वनमंत्री पतंगराव कदम यांनीही सहकारी साखर कारखानदारीसमोर काय संकट आहेत हे सांगितलं. पण सध्या आघाडीचं सरकार चालवलं जात असल्यामुळं तडजोडी कराव्या लागतात असं खास आपल्या शैलीतही सांगितलं.
एखादा सहकारी कारखाना जर अडचणीत आला तर तो खाजगीत द्यायचा नाही, सहकारी संस्थेला सबल असणाऱ्या ताकदवान सहकारी संस्थांनी चालवायचा. परंतु सहकार मंत्री हर्षवर्धनला मी दोष देत नाही. हा सगळा गोंधळ केलाय बँकांनी, राज्य बँक आणि जिल्हा बँकेने. देवरा बरोबर आहे ना? परस्पर साखर कारखाने विकायला लागल्या या बँका.
मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी सहकार क्षेत्रासमोर मोठी आव्हानं आहेत असं मत व्यक्त केलं. मोठ्या प्रमाणावर झालेल्या साखरेच्या आयातीमुळे साखरेचे भाव पडलेत, पण ही साखर आयात कशी झाली हे मोठं कोडच असल्याचं सांगून त्यांनी राष्ट्रवादीला लक्ष्य केलं.
जागतिक व्यापार संघाचे काही निर्बंध आहेत, त्यामुळे एक्सपोर्टला सबसिडी देता येत नाही. आणि त्यातून काहीतरी उपाययोजना करून रॉ शुगर विकता येईल का? रॉ शुगर नवीन पदार्थ आहे, नवीन पदार्थाला मदत देता येते असं काहीतरी गणित मांडून काही एक्सपोर्ट सबसिडी देता आली तर द्यायला प्रयत्न आहे. इम्पोर्टवर ड्युटी वाढवायचा आम्ही प्रस्ताव दिलेला आहे, पण त्याला काय फार उपयोग होईल असं नाहीये, कारण येतच नाही साखर जास्त आत. याची ती येऊन गेली, आता ती साखर कशी आली हे देखील एक कोडं न सुटण्यासारखं कोड आहे. कुणी अलाव केली त्याला आणायला?
राज्यातल्या सहकार क्षेत्रावर वर्चस्व मिळवण्यासाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादीत नेहमीच कुरघोडी चाललेली असते. त्याचंच प्रत्यंतर विठ्ठलराव विखे पाटील यांच्या पुतळ्याच्या अनावरण प्रसंगी आलं.
Rahul Wagh, T V nine, Pune.
समृद्ध भारताच्या रचनेसाठी योग.